नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Naukri Insider यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये पहा पोलीस भरती, आरोग्य विभाग भरती तसेच तलाठी भरती आणि जेवढे काही आपल्या सरळ सेवा स्पर्धा असणार आहेत त्यासाठी महत्त्वाचे आपण 26 जनरल नॉलेजचे प्रश्न या व्हिडिओमध्ये घेत आहोत. मित्रांनो, हे जे प्रश्न आहेत आपल्याला हे नेहमी परीक्षेमध्ये वारंवार विचारले जातात, त्यामुळे आपल्याला या व्हिडिओची जर PDF download करायची असेल तर पहा Naukri Insider या नावाने आपलं टेलिग्राम चॅनल आहे, त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे. त्या ठिकाणी जाऊन आपण टेलिग्राम चॅनल जॉईन करा, म्हणजे तुम्हाला टेलिग्रामवरती डेली करंट अफेअर्स आणि प्रत्येक व्हिडिओची PDF notes फ्रीमध्ये उपलब्ध करून दिलेली आहे. सोबतच मित्रांनो, चॅनलवरती जर नवीन असाल तर Naukri Insider या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला डेली याच पद्धतीने व्हिडिओ पाहायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहा आपला प्रश्न पहिला आहे, खालीलपैकी कोणते स्टोरेज डिव्हाइस नाही? पहा स्टोरेज डिव्हाइस म्हणजे ज्यामध्ये थोडंफार साठवून ठेवता येतं, मेमरी साठवून ठेवता येते, असं डिव्हाइस कोणतं नाही. मित्रांनो, प्रश्नाचं उत्तर येत असेल तर 3 ते 5 सेकंदामध्ये आपण प्रत्येक प्रश्नाचं उत्तर कमेंट करून द्यायचं आहे, म्हणजे एक प्रकारे आपलं रिव्हिजन याच व्हिडिओमध्ये होऊन जाईल. तर पहा खालीलपैकी स्टोरेज डिव्हाइस कोणते नाही आणि या प्रश्नाचं उत्तर होईल पर्याय क्रमांक 4. तर माऊस हा जो आहे हा स्टोरेज डिव्हाइसमध्ये येत नाही. यामध्ये पहा आपल्याला मित्रांनो फ्लॉपीमध्ये स्टोरेज आपण करू शकतो, सीडीमध्ये करू शकतो, पेनड्राईव्हमध्ये करू शकतो, त्या पद्धतीने माऊसमध्ये करता येत नाही. माऊस जे आहे लक्षात ठेवायचं हे इनपुट डिव्हाइस आहे. पहा म्हणजे कम्प्युटरला आज्ञा देणारा डिव्हाइस आहे पहा माऊस. पर्याय 4 आपलं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 2 आहे, खालीलपैकी कोणता एक आउटपुट डिव्हाइस नाही? पहा आउटपुट डिव्हाइस आपल्याला विचारला आहे, म्हणजे कम्प्युटरकडून आपल्याला काहीतरी रिप्लाय किंवा फीडबॅक देणारं डिव्हाइस कोणतं नाही. आणि या प्रश्नाचं उत्तर आहे पहा पर्याय क्रमांक 4, तर टायलस. टायलस म्हणजे काय, आपण त्याला एक प्रकारे लाईट पेन म्हणतो. जो मोबाईल असतो किंवा जो स्क्रीन टचवरती चालवण्यात येणारा पेन असतो त्याला म्हटलं जातं पहा टायलस. तर यामध्ये आउटपुट डिव्हाइसमध्ये मॉनिटर आहे, प्रिंटर आहे, हेडफोन आहे, पण टायलस जे आहे हे इनपुट डिव्हाइसमध्ये येतं, लक्षात ठेवायचे. त्यामुळेच पर्याय क्रमांक 4 आपलं उत्तर होईल. प्रश्न तिसरा आहे, मायक्रोसॉफ्ट या कंपनीचे संस्थापक म्हणून कोणाचा नाम उल्लेख केला जातो? मित्रांनो, हा प्रश्न महत्त्वाचा आहे. जेवढ्या काही महत्त्वाच्या टॉप टॉप कंपन्या आहेत त्यांच्या कधी कधी आपल्याला CEO विचारलं जातं किंवा त्यांचे जे फाउंडर आहेत यावर आपल्याला प्रश्न हे नेहमी म्हणजे नेहमी विचारला जातो. तर यामध्ये आपल्याला विचारलं आहे की मायक्रोसॉफ्ट कंपनीचे संस्थापक, म्हणजे लक्षात ठेवा मायक्रोसॉफ्ट कंपनी कोणी फाउंडर, म्हणजे त्यांचा फाउंडर कोण आहे, तर लक्षात ठेवायचं आहे मायक्रोसॉफ्ट ही जी कंपनी आहे ही पर्याय क्रमांक 2 बिल गेट्स हे त्याचे फाउंडर आहेत. स्टीव्ह जॉब्सवर प्रश्न विचारला तर ॲपल, लक्षात ठेवा ॲपल कंपनीचे संस्थापक आहेत स्टीव्ह जॉब्स. यामध्ये लक्षात ठेवायचे मित्रांनो, भारतामधील जर आपल्याला विचारण्यात आलं तर जास्तीत जास्त आपल्याला विप्रो कंपनीचे मालक विचारलं जातं, म्हणजे संस्थापक विचारलं जातं, आणि इन्फोसिस कंपनीचे देखील संस्थापक विचारलं जातं. यामध्ये आपल्याला मायक्रोसॉफ्टवर जर अजून करंट अफेअर्समधील प्रश्न विचारला तर मायक्रोसॉफ्ट कंपनीचे सध्याचे CEO कोण आहेत, लक्षात ठेवायचंय, तर सत्या नाडेला. सत्या नाडेला हे जे आहेत हे मायक्रोसॉफ्ट कंपनीचे सध्याचे CEO आहेत. यामध्ये आपल्याला अजून एक प्रश्न विचारला जातो पहा फेसबुक कंपनीचे संस्थापक, तर पहा फेसबुक ही जी कंपनी आहे याचे संस्थापक आहेत मार्क झुकेरबर्ग. आणि या ठिकाणी अजून एक आपल्याला प्रश्न विचारला जातो की गुगल कंपनी जी आहे गुगल कंपनीचे सध्याचे CEO कोण आहेत? लक्षात ठेवायचे, सध्याचे कंपनीचे CEO आहेत सुंदर पिचाई, हे जे आहेत गुगलचे सध्याचे CEO आहेत. म्हणजेच मित्रांनो हा जो प्रश्न आहे यामध्ये आपण पूर्ण कंपनीचे फाउंडर देखील घेतले आहेत, महत्त्वाच्या कंपनीचे CEO देखील घेतलेले आहेत, त्यामुळे प्रश्न हा महत्त्वाचा होता. प्रश्न चौथा आहे, टाटा भिरा हा महाराष्ट्रातील जलविद्युत प्रकल्प कोणत्या जिल्ह्यामध्ये येतो? टाटा भिरा हा जो जलविद्युत प्रकल्प आहे हा कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? तर या प्रश्नाचं उत्तर होईल पर्याय क्रमांक 1, तर रायगड या जिल्ह्यामध्ये आहे पहा टाटा भिरा हा जलविद्युत प्रकल्प. पर्याय 1 आपलं उत्तर होईल. प्रश्न पाचवा आहे, स्वामी रामानंद तीर्थ विद्यापीठ नांदेड याची स्थापना कोणत्या वर्षी करण्यात आली आहे? मित्रांनो हा जो प्रश्न आहे काल आपण हा कम्युनिटीमध्ये पोल केलेला प्रश्न होता, लक्षात ठेवा. यामध्ये जवळपास आपले 80% विद्यार्थी जे आहेत त्यांनी 1993 असं उत्तर दिलेलं आहे. लक्षात ठेवा 1993 नाही तर याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 2 1994. लक्षात ठेवा 1994 या वर्षी करण्यात आलेली आहे स्वामी रामानंद तीर्थ विद्यापीठ नांदेड याची स्थापना. पर्याय 2 आपलं उत्तर होईल. प्रश्न सहावा आहे, दगडी कोळशाच्या खाणीसाठी प्रसिद्ध असलेले राणीगंज हे जे ठिकाण आहे हे कोणत्या खोऱ्यात वसलेलं आहे? प्रश्न महत्त्वाचा आहे. या ठिकाणी आपल्याला प्रश्न विचारण्यात आला होता पहा 2018 मध्ये. तर राणीगंज हे जे ठिकाण आहे हे कशासाठी प्रसिद्ध आहे? तर पहा दगडी कोळशासाठी प्रसिद्ध आहे राणीगंज हे ठिकाण. तर हे कोणत्या खोऱ्यामध्ये वसलेलं आहे? या प्रश्नाचं उत्तर होईल पर्याय क्रमांक 2, तर दामोदर या खोऱ्यामध्ये वसलेला आहे पहा राणीगंज. आणि राणीगंज कशासाठी प्रसिद्ध आहे? तर दगडी कोळसा. पर्याय 2 आपलं उत्तर होईल. प्रश्न सातवा आहे, अडाण धरण हे कोणत्या जिल्ह्यामध्ये स्थित आहे? पहा अडाण धरण जो आहे हे कोणत्या जिल्ह्यामध्ये स्थित आहे? आणि या प्रश्नाचं उत्तर होईल पर्याय क्रमांक 2, तर वाशिम या जिल्ह्यामध्ये आहे पहा अडाण धरण. पर्याय क्रमांक 2 आपलं उत्तर होईल. प्रश्न आठवा आहे, कोणता जिल्हा एकेकाळी सारस नगरी या नावाने ओळखला जात होता? पहा सारस नगरी या नावाने ओळखला जाणारा जिल्हा कोणता होता? या प्रश्नाचं उत्तर होईल पर्याय क्रमांक 4, तर गोंदिया. मित्रांनो प्रश्न महत्त्वाचा आहे पहा गोंदिया हा जो जिल्हा आहे हा सारस नगरी या नावाने देखील ओळखला जात होता. ऑप्शन क्रमांक 4 आपलं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 9 आहे, महाराष्ट्र राज्य सहकारी आदिवासी विकास महामंडळ याचे मुख्यालय कोणत्या ठिकाणी आहे? पहा प्रश्न इम्पॉर्टंट आहे. ही जी संस्था आहे याचा आपल्याला हेडक्वार्टर विचारला आहे. मित्रांनो संस्थेचं नाव परत एकदा पहा, महाराष्ट्र राज्य सहकारी आदिवासी विकास महामंडळ याचं जे हेडक्वार्टर आहे किंवा मुख्यालय आहे ते कोणत्या ठिकाणी आहे? याचं उत्तर होईल पर्याय क्रमांक 1, तर नाशिक या ठिकाणी आहे. पहा कशाचं? महाराष्ट्र राज्य सहकारी आदिवासी विकास महामंडळ याचं मुख्यालय. पर्याय 1 आपलं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 10 आहे, महाराष्ट्रातील खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यात रोजगार हमी योजनेची सर्वप्रथम सुरुवात झाली? पहा रोजगार हमी योजना जी आहे ही महाराष्ट्र राज्यात सर्वात पहिल्यांदा कोणत्या जिल्ह्यामध्ये सुरू झाली?
या प्रश्नाचं उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक 3, तर सांगली हा जो जिल्हा आहे या जिल्ह्यामध्ये रोजगार हमी योजना जी आहे ही सर्वप्रथम सुरू झाली होती. पर्याय 3 आपलं उत्तर होईल. प्रश्न 11 आहे, महाराष्ट्र राज्यातील गोदावरी नदीवरील सर्वाधिक लांब पूल कोणत्या ठिकाणी आहे? मित्रांनो हा प्रश्न आपल्याला विचारण्यात आला होता पहा 2018ला सुद्धा, 2021च्या आरोग्य भरतीला सुद्धा आणि 2019च्या भरतीला सुद्धा. लक्षात ठेवायचंय. तर महाराष्ट्र राज्यातील गोदावरी नदीवरील सर्वाधिक लांब पूल कोणत्या ठिकाणी आहे? याचं उत्तर होईल पर्याय क्रमांक 2, तर सिरोंचा या ठिकाणी आहे पहा गोदावरी नदीवरील सर्वाधिक लांब पूल. पर्याय 2 आपलं उत्तर होईल. प्रश्न 12 आहे, अंड्यातील कोणत्या भागाला प्रमुखतः प्रथिने असतात ज्यामुळे त्याला पूर्ण अन्न असं म्हटलं जातं? पहा अंड्यातील असा कोणता भाग आहे की त्या भागामध्ये सर्वात जास्त प्रथिने असतात म्हणून त्याला म्हटलं जातं पहा पूर्ण अन्न. याचं उत्तर होईल पर्याय क्रमांक 1, तर जो पांढरा बलक आहे. मित्रांनो प्रश्न महत्त्वाचा आहे, जो पांढरा बलक असतो अंड्याचा यामध्ये प्रमुखतः प्रोटीन्स असतात, त्यालाच आपण प्रथिने म्हणतो आणि यामुळेच त्याला प्रथिने लक्षात ठेवा म्हणजे त्याला पूर्ण अन्न असं म्हणतो. जो पिवळा बलक असतो यामध्ये जास्त प्रमाणामध्ये फॅट असतं, लक्षात ठेवा पांढरा बलक पूर्ण अन्न. पर्याय 1 आपलं उत्तर होईल. प्रश्न 13 आहे, जीवाश्म इंधनाच्या ज्वलनामुळे कोणत्या वायूचे प्रमाण वाढते? पहा जीवाश्म इंधन जर जाळल्यामुळे कोणता जो वायू आहे त्याचं प्रमाण वाढतं. या प्रश्नाचं उत्तर होईल पर्याय क्रमांक 3, तर कार्बन डायऑक्साईडचं प्रमाण जास्त होतं कधी? जीवाश्म इंधन जाळल्यामुळे. पर्याय 3 आपलं उत्तर होईल. प्रश्न 14 आहे, रक्तातील कोणता घटक वाढल्यामुळे हृदयरोग होण्याची शक्यता जास्त असते? पहा हृदयरोग किंवा एक प्रकारे आपण मित्रांनो त्याला हार्ट अटॅक सुद्धा म्हणू शकतो, हार्ट अटॅक सुद्धा होऊ शकतो. तर रक्तामधील असा कोणता घटक आहे तो वाढल्यामुळे हृदयरोग जास्त होतात? उत्तर आहे याचं पर्याय क्रमांक 4, तर कोलेस्ट्रॉल हे जे वाढलं रक्तामधील तर त्यामुळे हृदयरोग होण्याची शक्यता असते. लक्षात ठेवा यामध्ये WBC आणि RBC, WBC म्हणजे white blood cell, white blood cell म्हणजेच WBC आणि RBC म्हणजे रेड ब्लड सेल, लक्षात ठेवा रेड ब्लड सेल. आणि याचा उत्तर आहे काय? कोलेस्ट्रॉल वाढल्यामुळे हृदयरोग होण्याची शक्यता असते. ऑप्शन 4 आपलं उत्तर होईल. प्रश्न 15 आहे, बराक क्षेपणास्त्र भारत आणि कोणत्या देशाच्या संयुक्त विद्यमाने विकसित केले जात आहे? पहा बराक नावाचे एक क्षेपणास्त्र आहे किंवा वेपन आहे ते भारत आणि खालीलपैकी असा कोणता देश आहे की त्यांच्या संयुक्त विद्यमाने ते विकसित केलं जात आहे म्हणजे तयार केलं जात आहे? आणि या प्रश्नाचं उत्तर होईल पर्याय क्रमांक 4, भारत आणि इस्रायल हे जे आहे या दोन देशांच्या मदतीने किंवा संयुक्त विद्यमानाने म्हणजे त्याला बराक हे जे आहे हे क्षेपणास्त्र तयार केलं जात आहे. पर्याय 4 आपलं उत्तर होईल. प्रश्न 16 आहे, रक्तातील साखरेचे नियंत्रण कोणत्या अवयवाद्वारे केले जाते? पहा रक्तातील जी साखर आहे त्याचं नियंत्रण कोणता अवयव करतो? याचं उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक 1, तर स्वादुपिंड हा जो अवयव आहे या अवयवाद्वारे रक्तातील जी साखर आहे त्याचं नियंत्रण होतं. पर्याय 1 आपलं उत्तर होईल.
प्रश्न 17 आहे, औद्योगिक उत्पादनातील प्रमाणित वस्तूवर डॅश हे चिन्ह आढळते. मित्रांनो, हा प्रश्न महत्त्वाचा आहे, कारण हा जो प्रश्न आहे आपल्याला हा पहा जी LLB CET झाली आहे लॉसाठी CET, त्यासाठी हा प्रश्न एक वेळा विचारण्यात आलेला आहे. तर औद्योगिक वस्तूवरील प्रमाणित वस्तूवर कोणते चिन्ह आढळते लक्षात ठेवा. आणि याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 4 ISI mark. ISI mark हे जे आहे हे औद्योगिक उत्पादनातील ज्या प्रमाणित केलेल्या वस्तू आहेत त्यावर आढळतं. पर्याय 4 आपलं उत्तर होईल. प्रश्न 18 आहे, खालीलपैकी कोणास सार्वजनिक पैशाचा रक्षक म्हणून ओळखले जाते? पहा, सार्वजनिक पैशाचा रक्षक म्हणून कोणाला ओळखलं जातं? याचं उत्तर होईल पर्याय क्रमांक 2 सर हिशोब तपासनीस यांना म्हटलं जातं. पहा, सार्वजनिक पैशाचा रक्षक. पर्याय क्रमांक 2 आपलं योग्य उत्तर असणार आहे. मित्रांनो, प्रश्न प्रत्येक नोट करून घ्यावा किंवा स्क्रीनचा स्क्रीनशॉट काढून ठेवा, म्हणजे हे प्रश्न तुम्हाला महत्त्वाचे प्रश्न असणार आहेत. त्यापेक्षा आपण काय करायचं आहे की टेलिग्राम चॅनल आहे आपलं पहा Naukri Insider या नावानं, त्याला जाऊन जॉईन करा. त्या ठिकाणी सर्व PDF आपल्याला फ्रीमध्ये उपलब्ध करून दिले आहेत. प्रश्न 19 आहे, भारतीय रिझर्व्ह बँकेच्या स्थापनेपूर्वी भारतामध्ये नोटा कोणामार्फत छापल्या जात होत्या? पहा मित्रांनो, RBIची स्थापना ज्यावेळी झाली नव्हती, म्हणजे RBIची स्थापना होण्यापूर्वी भारतामध्ये नोटा कोण छापत होतं? तर या प्रश्नाचं उत्तर होईल पर्याय क्रमांक 2 ब्रिटिश भारत सरकार हे जे आहे हे नोटा छापण्याचं काम करत होतं, पण कधी? ज्यावेळी RBI स्थापन झालेलं नव्हतं. पर्याय 2 आपलं उत्तर होईल. प्रश्न 20 आहे, अप्रत्यक्ष कराचा अंतिम करभार हा कोणावर पडतो? पहा, जो अप्रत्यक्ष कर असतो, लक्षात ठेवायचा, जो टॅक्स असतो तर त्याचा शेवटचा करभार म्हणजे कराचा जो ताण आहे, बोजा आहे, तो कोणावर पडतो? या प्रश्नाचं उत्तर होईल पर्याय क्रमांक 1 तर ग्राहक म्हणजे कस्टमरवरती पडतो. पहा, अप्रत्यक्ष कराचा अंतिम भार. पर्याय 1 आपलं उत्तर होईल. प्रश्न 21 आहे, कोणत्या नेत्यास राष्ट्रसंत या पदवीने डॉक्टर राजेंद्र प्रसाद यांनी राष्ट्रपती असताना गौरवलं होतं? प्रश्न मित्रांनो महत्त्वाचा आहे. पहा, तर खालीलपैकी असा कोणता नेता आहे की त्यांना राष्ट्रसंत ही पदवी दिलेली आहे? या ठिकाणी दुसरा प्रश्न तयार होतो, तर ती कोणी दिलेली आहे? डॉक्टर राजेंद्र प्रसाद यांनी दिलेली आहे. यावर अजून एक प्रश्न तयार होतो की डॉक्टर राजेंद्र प्रसाद कोण होते? लक्षात ठेवा, स्वतंत्र भारताचे पहिले प्रेसिडेंट म्हणजेच कोण, तर पहिले राष्ट्रपती होते डॉक्टर राजेंद्र प्रसाद. आणि त्यांनी कोणाला राष्ट्रपती असताना राष्ट्रसंत पदवी दिली होती? उत्तर आहे याचं पर्याय क्रमांक 4 तुकडोजी महाराज यांना. तेव्हापासून त्यांना राष्ट्रसंत तुकडोजी महाराज या नावानं ओळखलं जाऊ लागलं. पर्याय 4 आपलं उत्तर होईल. प्रश्न 22 आहे, नुकतेच संघ लोकसेवा आयोगाचे सदस्य म्हणून कोणाची निवड करण्यात आलेली आहे? मित्रांनो, या व्हिडिओमध्ये 22 ते 26 हे जे 5 प्रश्न असणार आहेत हे प्रॉपर आपण करंट अफेअर्स 2022 वरचे घेतलेले आहेत, त्यामुळे हे प्रश्न इम्पॉर्टंट असणार आहेत. तर पहा, संघ लोकसेवा आयोगाचे सदस्य म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे?
याचं उत्तर होईल पर्याय क्रमांक 1, तर प्रीती सुदान यांची निवड करण्यात आली आहे संघ लोकसेवा आयोगाचे सदस्य. पर्याय 1 आपलं उत्तर होईल. प्रश्न 23 आहे, भारतीय नौदल दिवस कोणत्या दिवशी साजरा केला जातो? भारतीय नौदल दिन. याचं उत्तर होईल पर्याय क्रमांक 4, तर 4 डिसेंबर हा जो दिवस आहे हा भारतीय नौदल दिन म्हणून साजरा करतात. पर्याय 4 आपलं उत्तर होईल. प्रश्न 24 आहे, विमानतळाच्या वरती ऑन बोर्डिंग सेवा पुरवण्यासाठी सुरू केले गेलेल्या ॲप्लिकेशनचं नाव काय आहे? पहा मित्रांनो, एक ॲप्लिकेशन सुरू केलं आहे, ते कशासाठी केलं आहे? ऑनबोर्डिंग सेवा पुरवण्यासाठी. तर त्या ॲप्लिकेशनचं नाव काय आहे आपल्याला सांगायचं आहे. याचं उत्तर होईल पर्याय क्रमांक 2, तर डीजी यात्रा या नावाचं ॲप्लिकेशन आहे, ते तयार केलेलं आहे. कशासाठी? ऑनबोर्डिंग सेवा या प्रोव्हाइड करण्यासाठी. पर्याय 2 आपलं उत्तर होईल. प्रश्न 25 आहे, राष्ट्रीय प्रदूषण नियंत्रण दिवस कधी साजरा केला जातो? राष्ट्रीय प्रदूषण नियंत्रण दिवस. मित्रांनो, जेवढे काही आपल्याला राष्ट्रीय दिनविशेष असणार आहेत एका वर्षातील, ते जर पूर्णपणे पाहायचे असतील तर त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे, त्या ठिकाणी जाऊन आपण पाहून घ्यायचं आहे. आणि या प्रश्नाचं उत्तर होणार आहे पहा पर्याय क्रमांक 2, तर 2 डिसेंबर हा जो दिवस आहे हा राष्ट्रीय प्रदूषण नियंत्रण दिन म्हणून साजरा करतात. पर्याय 2 उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 26 आहे, युथ वर्ल्ड बॉक्सिंग चॅम्पियनशिप 2022 मध्ये भारताला कोणते मेडल मिळाले आहे? आणि याचं उत्तर होईल पर्याय क्रमांक 1, तर सुवर्ण पदक, म्हणजेच लक्षात ठेवायचंय गोल्ड मेडल हे जे आहे हे मिळालेलं आहे. कशामध्ये? तर युथ वर्ल्ड बॉक्सिंग चॅम्पियनशिप कधी? 2022 मध्ये भारताला मिळालेलं आहे गोल्ड मेडल. पर्याय 1 आपलं उत्तर होईल. तर मित्रांनो, महत्त्वाचे होते पहा हे 26 जीकेचे प्रश्न. या 26 प्रश्नापैकी आपल्याला किती प्रश्नाचं उत्तर देता आलं हे मला कमेंट करून नक्की सांगा. तसेच व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला आपल्याला लाईक करा, मित्रांमध्ये प्रत्येक व्हिडिओ शेअर करा आणि आपल्या Naukri Insider यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. सोबतच डेली करंट अफेअर्स प्रत्येक व्हिडिओची PDF जर फ्रीमध्ये मिळवायची असेल तर Naukri Insider या टेलिग्राम चॅनलला देखील जॉईन करायचं आहे, त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे. आपण भेटूया पुढच्या एका अशाच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.